शिवनेरी न्यूज शिवजन्मभूमी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
चैतन्य महाराज की जय.
ते लग्न किती वाजता आहे? लग्न किती वाजता आहे?
सहा वाजता. सहा.
आज या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या स्थानिक विकास निधीतून साडेपाच लक्ष रुपयाचा हायमास्ट दिवा या ठिकाणी जे आपलं चैतन्य महाराजांचं शिल्प या ठिकाणी उ- परवाच्या दिवशी उभारलं जात आहे, त्याच्यासमोर प्रकाश राहावा आणि आपलं जे अ, ओतूरचं वैभव आहे चैतन्य महाराजांची समाधी, ती कायमच त्याचं त्याचं शिल्प प्रकाशमान राहावं. ज्या ठिकाणी चैतन्य महाराजांनी तुकाराम महाराजांना रामकृष्ण हरी हा मंत्र दिला, त्या रामकृष्ण हरी मंत्र त्याचं शिल्प या ठिकाणी साकारलं जात आहे. मागच्या वेळेस जो छोटे माऊलींचा भव्य असा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वच मान्यवर, मग महाराज असतील, गंगाराम महाराज डुंबरे असतील, त्यांच्या मार्गदर्शनाने विनय शेठ असतील, सर्वच मंडळी ओतूरचे आपले प्रशांतजी आहेत, सरपंचताई आहेत, मोहित शेठ आहेत, जनार खामकर असेल, सर्वच मंडळी म्हणजे या पंचक्रोशीतील सुदाम शेठ या ठिकाणी आहेत, आमचे रोहितराव आलेले आहेत, धनंजय पाटील डुंबरे आहेत, सर्वच खासदार साहेबांचे बंधू राजेंद्रजी कोल्हे आहेत, नितीनजी कोल्हे साहेब आहेत आणि संपूर्ण ग्रामस्थ आमचे रामदास शेठ तांबे असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी या शिल्पाच्या समोर जे अ, पूजन होत आहे, आनंदरावजी चौगुले साहेब आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक शरदराव लेंडे साहेब आहेत, माझे मार्गदर्शक जयप्रकाश डुंबरे आहेत, अनिल शेठ डुंबरे आहेत, सर्वच वसंतराव पानसरे आहेत, आमचे सुभाष शेठ डुंबरे आहेत, सर्वच मंडळी. कोणाचं नाव राहिलं असेल तर शुभम आहे, सर्व कोणाचं नाव राहिलं असेल दिलगिरी, परंतु याचे साक्षीदार आपण या ठिकाणी होत आहोत आणि याचं भूमिपूजन आज सर्वांच्या आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी होत आहे. मी सर्वांना या शुभेच्छा देतो आणि आमचे डुंबरे गुरुजी पण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. सचिन सचिन भाऊ आलेले आहेत, सचिन भाऊ मलप या ठिकाणी आलेले आहेत आणि मी आता लेंडे साहेबांना अं, विनंती करतो की आपण या ठिकाणी टिकाव मारा.
राहून दे, महाराजांना सोडा, राहून दे. बरोबर आहे.
हा, तुम्ही तुम्ही घ्या आधी दाजी.
अरे खासदारांच्या वतीने खासदारांच्या वतीने घ्यायचं बंधूंना तुम्ही त्यांना बोलू द्या.
घ्या. हा, ठीक आहे. घ्या. रोहितराव घ्या. रोहितराव रोहितराव घ्या, घ्या, घ्या.
पाटील या धनंजय पाटील या ना.
पाटील घ्या, पाटील घ्या.
अरे आमची पटीने कशाला मागे राहता, घ्या ना, घ्या घ्या.
दादा तुम्ही घ्या. पाटील तुम्ही
पक्ष प्रवेशाबद्दल धन्यवाद
थांबा ताई, आपण
अध्यक्ष. अध्यक्ष असं कसं आहे?
या या लवकर या.
बाई भाजल बरं का, अगरबत्ती पडल्या खाली.
झालं का आमचेच राम राम.
बाई ना ना अगरबत्ती खाली पडली पाहिजे.
घर मोठे
पाय भाजत
हो ताई तुम्ही घ्या.
घर मोठे तरी पोकळ असेल घर मोठे.
घ्या ताई.
बाई.
या ठिकाणी
सुटला.
ताई घ्या, तुम्ही घ्या.
शेते मामा या इकडं, या या अहो या इकडं, या मी आहे.
हो काम कर घ्या ना. गावात शेवट शेवट ताई कुठे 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 स्टँड आहे आम्ही. हा?
सांगा ना.
नाही, आता
विचार भाऊ,
नाही नाही ताई ताई बोल.
हो गुरुजी या ना तुम्ही, या या.
हो
हो तुम्ही या ना.
आज.
अरे या या
घ्या इकडे घ्या. हो झालंय काय झालं?
या या या. अरे पण
नको ताई
आमची उभं ये बाबा.
चेअरमनला म्हणा एक पुतळी मारो.
पुढे
खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या स्थानिक विकास निधीतून आपल्या या चौकामध्ये हायमास्ट दिव्याचं जो निधी दिलेला आहे त्या त्याच्या निमित्ताने आपण आपल्या सर्व प्रमुख उपस्थितांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण केलेला आहे. मी प्रथमतः सर्व असणाऱ्या ग्रामस्थांचा धन्यवाद देतो की आपण कायमस्वरूपी खासदार साहेबांवर आणि आम्हा मंडळीवर जे प्रेम ठेवलंय असंच हे वृद्धिंगत होईल आणि असंच प्रेम पुढे वाढत जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने तालुका राष्ट्रवादी युवक युवकचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे फादर बॉडीचे अध्यक्ष तुषार भाऊ आणि कार्याध्यक्ष जिल्ह्याचे अनंतराव चौगुले काका, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक शरदराव लेंडे साहेब, त्याचप्रमाणे बंशी शेठ किंवा आमची दाजी आहेत विनायक शेठ तांबे, सरपंच मॅडम आहेत, या सर्वांच्या गंगाराम शेठ डुंबरे आणि रामदास शेठ आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हे भूमिपूजन केलेलं आहे. मी सर्वांचे आभार मानेल की आपण असंच प्रेम आमच्यावर ठेवा आणि इथून पुढच्या काळामध्ये गावाच्या विकासासाठी, परिसराच्या विकासासाठी जे जे आवश्यक आहे, जे जे लागेल ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा पूर्णपणे पूर्ण करण्याचा हेतू ठेवून आश्वासित करतो. त्याचप्रमाणे जे आताच आमच्या दाजींनी आम्हाला सुचवल्याप्रमाणे आपली पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा जो विषय आहे तो ज्वलंत विषय आहे. या विषयामध्ये आता आपल्या चौकामध्ये, मोनिका चौकामध्ये आंदोलन झालेलंच आहे, परंतु मी आपल्याला असे अपेक्षा व्यक्त करतो किंवा आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी, सर्वसामान्य जनतेने या आंदोलनापेक्षाही मोठं आंदोलन आपल्याला करावं लागेल. भविष्यामध्ये आपल्याला ती रेल्वे आपल्या भागातूनच गेली पाहिजे की जेणेकरून आपल्या भाग भागामध्ये जो डिफिसिट तयार झालेला आहे, म्हणजे आपल्या भागामध्ये जी एम आर टीमुळे जे काही तोटा झालेला आहे विकास कामांच्या दृष्टीने किंवा इंडस्ट्रीच्या निमित्ताने आपल्याकडे इंडस्ट्री येऊ शकत तर त्या येण्यात येऊ शकत नाही, तर त्याच्या बदल्यामध्ये जर रेल्वे आली तर निश्चितच आपल्या या परिसरातील जुन्नर, आंबेगाव, खेड आणि सिन्नर वगैरे नाशिकच्या भागामध्ये सुद्धा याचा जबरदस्त फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही नुसती प्रवासी रेल्वे नसून ही मालवाहतूक रेल्वे आहे. इंडस्ट्रीयल रॅक असल्यामुळे इंडस्ट्रीची जी वाहतूक आहे त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याप्रमाणे वाहतुकीची हे सुटणार आहे, प्रश्न सुटणार आहे. त्याचप्रमाणे खासदार शंभर टक्के या विषयावर आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे आणि शंभर टक्के आपल्या यापुढील आंदोलनामध्ये जर दिशा जर ठरली तर त्याच्यामध्ये पण निश्चितपणे खासदार साहेब सहभागी असतील असं मी आश्वासन देतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो. असंच प्रेम आपल्यावर राहू दे.